तू खूप काही सहन केलंयस आणि तरीही तू उभा आहेस. हेच तुझं खरं सामर्थ्य आहे. जे तुटलं ते तुला कमकुवत नाही, तर शहाणं बनवतं. जे झालं नाही त्यासाठी स्वतःला दोष देऊ नकोस, कारण योग्य वेळ नेहमी योग्य उत्तर घेऊन येते. स्वामी तुमच्याकडे शांत नजरेनं पाहतात आणि पुढे म्हणतात, आयुष्य तुला तोडायला आलं नाही, ते तुला घडवायला आलंय. त्या एका क्षणात मन हलकं होतं, श्वास शांत होतो आणि आत कुठेतरी नवी उमेद जागी होते. स्वामी उठतात, दाराकडे जातात आणि जाताना फक्त एकच वाक्य म्हणतात, स्वतःवरचा विश्वास कधीही सोडू नकोस. दार बंद होतं, पण मनातली शांतता आता उघडली आहे. आणि जर आजही तुम्ही उभे आहात, तर हे समजा तुमची कथा.